चांदण्याच्या असण्याने चंद्र जसा शोभून दिसतो व त्याची चकाकी जरा वेगळीच काहीतरी दिसते, तसंच आयुष्यामध्ये संघर्ष केल्याने आपल्याही आयुष्यामध्ये एखाद्या दिवशी का होईना अशी जशी चंद्राला चकाकी येते तशी आपल्या जगण्याला आणि आपल्या जीवनाला खरंच चकाकी येते. तर फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर ना फ्रेंड, आज आहे बुधवार आणि उद्या आहे गुरुवार. तर गुरुवारपासून मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे, म्हणजे मार्गशीर्षचे गुरुवार सुरू होत आहेत. तर म्हटलं चला आजच आपण आपल्या घ किचनमध्ये क्लिनिंग तर झालीच पाहिजे ना, म्हणून म्हटलं चला आज थोडीशी क्लिनिंग करून घेते किचनची. तर अशी काय माझी क्लिनिंग सुरू झालेली आहे. तर सायंकाळची वेळ होती, तर म्हटलं चला आहे वेळ का, स्वयंपाक वगैरे लवकर झाला आहे, जेवणं वगैरे, तर बाकीचा वेळ आपण असाच वेस्ट घालण्यापेक्षा आपण थोडंसं काहीतरी शूट करून घेऊया. तर मग असं वाट वाटलं की नाही का किचनच आज आपण आवरून घेऊया, कारण असंही उद्या मार्गशीर्ष सुरू होत आहे. जरी मी करत नसले तरीसुद्धा मार्गशीर्ष महिन्यामध्ये मी उपवास वगैरे जरी करत नसले तरी घर मात्र क्लीन करत असते बरं का. तर फायनली माझं अशी काय सुरुवात झालेली आहे. तर म्हटलं चला आता सुरुवात केलेलीच आहे तर सगळं सगळ्या काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर कराव्या. तर ना बऱ्याचदा हा मी मनी प्लांटचा हे आणलेला आहे ना आर्टिफिशियलचा माझा वेल, तर ह्याला मी बऱ्याचदा असं नाही का म्हणजे सेट करण्याचा प्रयत्न करते आहे, पण तो काय सेट होतच नाही आहे, म्हणजे कधी ना कधी कुठून ना कुठून गळून तर पडतोच. त्यामुळे मग मी असा विचार केला की नकोच आता तो ठेवायला नको, जर का माझ्याकडून व्यवस्थित तो जर व्यवस्थित सेट झाला तर ठेवल, नाही तर मग मी तो असा एका बाजूला हँग करून देईन. तर इथं फ्रीजवरचं आणि बाकीच्या खिडकीच्या वगैरे जाळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि आता म्हटलं फ्रीजवरचं सुद्धा आवरून घ्यावं. किचन मी असाच ठेवलेला आहे, भांडे वगैरे घासून झालेले आहेत. तर म्हटलं इकडच्या वस्तू काढून म्हणजे किचनवर ठेवाव्यात, म्हणजे पुसून वगैरे व्यवस्थित आता जागच्या जागी लावता येतील. तर मग इथे फ्रीजवर मी थोडासा फटका मारून घेत होते, पोछा फटका मग तर तिथली वायर लगेचच खाली पडली, तर मग तीसुद्धा व्यवस्थित सेट केली. आणि आता फायनली माझं तिथलं पुसून वगैरे झालं आहे आणि भरण्या वगैरे लावून घेते. भरण्या वगैरे लावल्याच्या नंतर खूप काय गोष्टी तिथं आहेत पुसायच्या आहेत. तर माझे क्लिनिंगचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात फ्रेंड्स, तर ते सुद्धा मला नक्कीच सांगा बरं का, कळवा. मी तुमच्या उत्तराची वाट बघत आहे किंवा तुमच्या सजेशनची वाट बघत आहे. तर प्लीज जरा चॅनलला सपोर्ट करा, कारण तुमच्या सपोर्टची खरंच गरज आहे. तर आता इथे फायनली मग्ज वगैरे मी आहेत ना तर ते सुद्धा ब पुसून वगैरे ठेवते आणि त्यामध्ये व्यवस्थित असं म्हणजे जेणेकरून बऱ्यापैकी कमी जागेमध्ये खूप सारं सामान बसन अशा टाईपमध्ये मी तिथं ऑर्गनाईज करून देते. तर ब त्या ब्ल्यू कलरच्या भरण्या ज्या दिसत आहेत चिनी मातीच्या, तर मी त्या बॅक साईडला ठेवल्यात आणि पुढे जे मोठे मोठे मग होते ना कॉफी प्यायचे, तर म्हटलं ते पुढे असू देत. तर असं काय मी ठेवलेलं आहे. आणि त्या मगांमध्ये ना मी थोडेसे आर्टिफिशियलचे प्लांट्स सुद्धा ठेवलेले आहेत. तर असं काय झालेलं आहे. तर माठ वगैरे ठेवला आणि त्या पुसून वगैरे घेतला. आणि ज्या काय फळं आहेत त्या खालीसुद्धा थोडीशी धूळ धूळ वाटत होती ना, जाळे पडल्यासारखे सुद्धा वाटत होते. तर म्हटलं चला ते सुद्धा घ्यावं. आणि रा रात्रीचं शिल्लक राहिलेलं जेवण मी त्या डब्यामध्ये ठेवलेलं आहे. म्हणजे पोळ्या त्याच्यात ठेवल्यात आणि भाजी काही शिल्लक नव्हती, पण मी मिरच्या वगैरे तळलेल्या आहेत आणि खरंच त्या खूप छान झाल्या होत्या. तर त्या बऱ्याच मी तळल्या होत्या, तर त्या फ्रीजमध्ये ठेवून दिल्यात मी एका वाटीमध्ये काढून. तर ना फ्रेंड, क्लिनिंग करायला माणूस इझी करतं, पण जे काय पसारा काढलेला आहे ते पुन्हा काढून जशाच तसा ठेवणं म्हणजे ते खूप मोठं टास्क वाटतं मला. कारण करताना मी व्यवस्थित म्हणजे नाही का काढते आणि काढताना व्यवस्थित काढते आणि ठेवताना मला खूप त्रास होतो. तर इथे ड्रायफ्रूट्स वगैरे आणलेले होते आणि ही ना मी ऑनलाईन मागवलेलं आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं, मला हे खूप आवडलं होतं. मी ना तुम्हाला मागच्या एका मिनी ब्लॉगमध्ये येलो कलरचे फ्लावर्स दिसत होते का, तर ते फ्लावर्स ना रिअलवाले होते आणि मी ते एका झाडावरून आणले होते, म्हणजे तोडून आणले होते. खूप मेहनत केली होती ते तोडताना. तर मी असा विचार केला की हे पण जसे मला पाहिजे होते ना तसे तर काही नाही आहेत, पण जे काय आलेत ना तर ते ठीक आहे. मग म्हटलं चला आता जे काय आहे तर ते लावून घेऊया आपण आणि नंतर जेव्हा केव्हा मला माझ्या मनासारखे एखादे फ्लावर्स भेटतील ना तर तेव्हा मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर सणासुदीच्या वेळेस आपण असं घरदार स्वच्छ केलं ना की खरंच खूप बरं वाटतं आणि आपल्याला म्हणजे घरामध्ये एक वेगळीच पॉझिटिव्हिटी राहते. आणि म्हणजे मला तरी होतं तसं, तुमच्यासोबत काय होतं ते नाही मला माहिती, तर ते तुम्ही मला कळवा तुमच्यासोबत कसं कसं आणि काय काय घडतं. तर ना इथे मग म्हटलं चला आता लगेचच मी हे करते तर जाळे वगैरे सुद्धा काढून घेते आणि मला वॉटर फिल्टरसुद्धा ते फि पुसून घ्यायचं होतं, क्लीन करून घ्यायचं होतं. तर इथे मी कॉलिन वगैरे टाकून पुसून घेण्याचा प्रयत्न करते आहे. पण अशी भीती होती की त्या ह्याच्यामध्ये जा जाईल का, त्या पा बाग खाली जे आपला पाणी स्टोअर होतं ना, फिल्टर होऊन जे स्टोअर पाणी होतं त्यामध्ये जाईल का. तर असं काय मला तर नाही वाटत गेलं असेल, पण आता जेव्हा मी पाण्याची टेस्ट घेईन ना तर तेव्हा मला कळेल की नक्की काय काय हे झाले ते. तर ना बरेच दिवस झालं मी त्याला पुसून घेईन पुसून घेईन असं म्हणते, पण माझ्याकडून काय होत नव्हतं. हां, मी पुसायची पण असं स वरून वरून लगेच असं हे करायचे, पण हे इथे कसं होतं ना, फोडणीचं वगैरे उडतं आणि ते चिकटून वगैरे बसतं. तर त्याने ब बऱ्याच म्हणजे बराच वेळ घेतला माझा. बऱ्यापैकी तुम्हाला कळून ना गेला असेल की मला किती वेळ लागला असेल, तर खरंच खूप वेळ लागला.
आणि ह्या फडक्याने तर काही एवढं होत नव्हतं, मी थोडं थोडं घासणीने सुद्धा घासलेलं आहे. म्हणजे खूप पाणी टाकून नाही, पण जे असं हलक्या हाताने थोडंसं रफ करून घेतलेलं होतं. आणि नंतर मग म्हटलं जसं होईल तसं आता मग त्या दुसऱ्या येल्लो कलरच्या फडक्याने जेव्हा पुसलं ना तर तेव्हा ते कुठं क्लीन दिसायला लागलं, तरीसुद्धा म्हणजे पाहिजे असं आणि एवढं मनासारखं नाही झालेलं. तर आता मी इथे ह्या फडक्याने पुसल्यानंतर थोडंसं म्हणजे नजरेला बरं वाटलं, पण मनाला बरं वाटलं नाही, कारण एवढं काय क्लीन नव्हतं झालं. तर आता हे झालं सर्व काही. आता म्हटलं झाडांना पाणी टाकते आणि पाणी टाकल्याच्या नंतर ते झाडं आहे तिथेच दोन मिनटं जरा ठेवावीत, कारण मला किचनसुद्धा पुसून घ्यायचा होता. आणि बाकीच्यासुद्धा गोष्टी हे इकडं हे मी डे जे डेकोरेशनचं सामान वगैरे ठेवलेलं आहे ना ते सुद्धा फळी पुसून घ्यायची होती, कारण ते व्यवस्थित दिसलं पाहिजे ना. आता बाकीचं तर सगळं मी आवरून घेतलेलं आहे. आणि हे जे कंटेनर ठेवलेलं आहे डाळींचे वगैरे, तर ते सुद्धा म्हणजे तिथे सुद्धा थोडंफार हात मारून घेतलेलं आहे, कारण ते आत्ता एवढ्यातच क्लीन केलं होतं, एवढं काय घाण नव्हतं, म्हणून मग मी त्याला वरच्यावर वरच्यावरच हे करून घेतलं. तर आता इथे ही फळीसुद्धा पुसायला घेतलेली आहे. आणि बाकी मग तुम्हाला हे माझं डेकोरेशन, किचनमधलं डेकोरेशन आणि हे मी जे काय घेतलेलं आहे तर त्या गोष्टी तुम्हाला कशा वाटत आहेत त्यासुद्धा नक्कीच कळवा. तर मी इथं प्रयत्न करत होते की त्या कुंडीत बसेल का हे, तर नाही बसलं, तर मग हे असं काय जसं होतं तसंच ठेवून दिलेलं आहे मी हे. आणि दोन तिथे रिअलवाले प्लांटसुद्धा ठेवलेले आहेत. तर मग जे जसं म्हणजे बरं वाटेल तसं मी ठेवलेलं आहे. तर तुम्हाला शेवटी मी त्याचा एक हे दाखवेलच, तर तुम्ही सांगा मला ते कसं दिसतंय. तर तर आता इथं फायनली ह्या बाजूचं तर झालेलं आहे. तर आता समोरच्या बाजूचं किचनसुद्धा घासून घेते आणि बा बाकीच्यासुद्धा गोष्टी. तर आधी हे मातीच्या मटकीमधलं आहे ना, तर ते सुद्धा प्लांट ठेवून घेतलेलं आहे. काचेच्या जारमधलं सुद्धा ठेवलेलं आहे. तर तो जार मला खूप आवडतो, म्हणून मग आता काय करू त्याचं, म्हणून मी हे असं काय केलेलं होतं. बऱ्याचदा असं होतं ना की तुम्हाला होतं का ते ते सांगा, मी माझ्या मनातल्या फिलिंग्स तुमच्यासमोर मांडते. तर माझं तरी असं होतं की मी एखादं काम करते आणि ब मी ते खरंच खूप मनापासून करते, तर ते काम करत असताना एक वेगळीच पॉझिटिव्हिटी राहते, वेगळंच समाधान राहतं. तर ते असं काय तुमच्यासोबत होतं का? तर आता इथे मी फायनली गॅससुद्धा घासायला घेतलेला आहे. तर म्हटलं गॅस घासून घ्यावा आणि किचनसुद्धा व्यवस्थित असा क्लीन करून घ्यावा, कारण किचन महत्त्वाचं आहे करायचं, कारण सायंकाळच्या वेळीसुद्धा म्हणजे असं म्हणतात की किचन आपला व्यवस्थित स्वच्छ आणि क्लीन राहिला की अन्नपूर्णा येते, नाही तर मग दरिद्रा देवी आपल्या घरामध्ये घुसते. तर असं तुमच्यासोबत म्हणजे माझं म्हणणं असं आहे आणि म मी सुद्धा असं म्हणजे बऱ्याचदा बऱ्याच आपल्या मोठ्या आपल्या म माणसांकडून, आजी आजोबा किंवा आई वडील ह्यांच्याकडून सुद्धा बऱ्याचदा मी ह्या गोष्टी ऐकलेल्या आहेत. तर तुमचं मत काय आहे ह्या गोष्टीवर? म्हणजे मी तरी म्हणजे असं काही एवढं मानत नाही, पण ते एक आपल्या संसाराला आपल्या म्हणजे आपण सुद्धा राहतो तर सकाळी उठल्याच्या नंतरसुद्धा आपली घाई गडबड होऊ नये म्हणून आपण आजच रात्रीच सगळं काय ठेवतो व्यवस्थित करून. तर आता इथं फायनली किचनसुद्धा आवरून झालेलं आहे आणि आता इथं मी बाकीचे भांडे वगैरे आणि जे काही हे होतं म्हणजे माझं छोटूसं रॅक वगैरे आहे ते, तर ते सुद्धा लावून घेते. तर बऱ्यापैकी माझं आता आवरत आलेलं आहे आणि किचनचं तर ऑलमोस्ट माझं झालेलं आहे. तर हे जे काय प्लांट आहेत ना तर ते सुद्धा व्यवस्थित ठेवते. आणि हो, हे असे मी काय हे आत्ता अधूनमधूनसुद्धा घेत असते मी ह्या सेल्फ पुसून. तर म्हटलं तर आत्ता काही एवढं बरण्या वगैरे काढायला नको, कारण ना ते हे होते. हो, आणि मला ना चॉपिंग बोर्डसुद्धा चेंज करायचा आहे, तर कुठला घेऊ ते सुद्धा सजेस्ट करा आणि नक्की करा, मी तुमच्या सजेशनची वाट बघतीये. तर बऱ्यापैकी मा मा मला तरी असं म्हणजे घरचे वगैरे किंवा बहिणी बहिणी वगैरे म्हणतात की हा वापरण्यापेक्षा तू लाकडाचा वा वापर, म्हणजे तो चांगला असतो. तर हे असे मी प्लांट वगैरे ठेवून देते. तर बाकीचं माझं सर्व काय आवरलेलं आहे. एकदा किचनवरती असा हात मारून घेते. पलीकडच्या बाजूचं झालं आहे, पण इकडे सिंक एरियाचं राहिलं होतं, म्हणून म्हटलं चला आता हे सुद्धा घेऊया पुसून. तर हे असं काय माझं ह्या मी आधी ओल्या कापडानं पुसून घेते आणि नंतर मग ह्या टॉवेलने पुसते, छोटूशा नॅपकिननी. तर असं काय झालेलं आहे माझं सर्व काय काम. आता बकेट वगैरे खाली ठेवून दिली किचनच्या. बाकी मग माझा किचन असा दिसतोय बघा, कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया असाच एक नवीन आणि छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye and take care.